हे बघा गव्हर्नमेंट हॉलिडे डिक्लेअर केलेले असताना हे साहेब इथे अजित पवारच्या निधनाच्या दिवशी सर्वे करत आहेत आणि सांगतात की उपजिल्हाधिकाऱ्यांचा आदेश आहे. उपजिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाने सदरचा सर्वे सुरू आहे. हे दोन साहेब आहेत इथे. I D कुठे तुमचा? I D कुठे? I D कुठे आहे?
सोबत नाही आणणार.
कुठचे आहात तुम्ही? को- कोणाचे कामगार आहात?
मी एफान्स आहे.
हां?
एफान्स.
इरफान.
एफान्स एफान्स.
I D नाही तुमच्या. नाव सांगा नाव.
सुरेश बळीराम मनोरे.
नाव सांगा.
नाव काय नाही त्यांना.
नाव सांगा तुमचं.
अरे कशाला नाव सांगायला पाहिजे का चुकीचं आहे
इथे या. तुमचं म्हणणं आहे का जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाप्रमाणे आम्ही सुट्टीच्या दिवशी सर्वे करतोय.
टा- टाका फेसबुक टाका सगळे नाव सांगा ना तुमचा
बरोबर? एवढं क्लिअर आहे ना? हो तर बोला बघा आता साहेब.
तुम्ही साहेब आहेत ना
तुम्ही सारे सारे भेटा
सारे साहेब तुम्ही आता
अरे मग तुम्ही आलात नाही तर तुम्ही
तुम्ही
काय
अरे
आलात नाही
बोलले
आले तुम्ही ना
तुम्ही नसता तुम्हाला
बोलून लपवू
घेऊन
बोललो
नका बघा साहेब किती चुकीचं होतंय आता म्हणाले सारे साहेबांनी सांगितलं मला सर्वे करा म्हणून मी सर्वे करतो.
तुम्ही आलेत ना घेऊन मग बोला ना आता आता बोला ना.
आता हे बोलले दोन मिनिटापूर्वी. आता बोलले आता बोलत नाही व्हिडिओ काढतायत तर
नोटीस पण पाठवून सांगितलं मी त्यांना नोटीस पण पाठवून सांगितलं तुम्ही
हा मग आता बोला ना का नाही बोलत?
गरिबाची आई लागते
टीएमसीचे अधिकारी आता ते
काय
त्याला नाव
म्हणून गप्पा
काय रिश्वत घेतले का
नाही नाव पण नाही गाव पण नाही त्याला.
बसल्यात आता ते बोलत नाही त्यांना नाव नाहीये. सांगाल पोस्ट तरी नाव पोस्ट सांगाल तुम्ही. आम्ही ओळखत नाही टीएमसीचा अधिकारी.
आम्ही नाही ओळखत.
आयडी दाखवा तुमचं.
बंद करा ना
मग बंद करा
दाखवा आयडी आयडी
दाखवा आयडी मग आता
काम काम बंद
दाखवा ना
आम्हाला दाखवा दाखवा आयडी
करा करा काम बंद
आयडी दाखवा
आयडी दाखवा साहेब आयडी दाखवायला सांगा आधार कार्ड दाखवा
तुम्ही आले ना कशाला इथे दाखला आयडी तुम्ही नाव ना सांगत काय नाही सांगत मग कशाला आली तशी?
बोला ना आता आता काय?
म्हणजे तुम्ही कोणावर उभं कराल आयडी दाखवा आयडीचा फोटो द्या आम्हाला. बोल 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 योगी. नाही माहिती त्यांना योगी. त्यांना स्वतःचं नाव नाही माहिती कॉन्सिक्वेन्सेस कसे माहिती असतील? आम्ही रितसर यांच्या अगेन्स्ट आता तक्रार देणार आहोत पोलीस स्टेशनला की कोणी कोणीही कोणीही माणूस येऊन इथे सर्व करतो असं आम्ही पोलीस पोलीस स्टेशनला कंप्लेंट देऊ सर्व.
आमच्यावर जबरदस्ती करतात.
व्हिडिओ काढायला घेतला तेव्हा ते गप्प झालेत योगी. ते नाव सुद्धा सांगत नाहीयेत. बोल.
किती घेतलेत?
हो तुम्ही गबस करा.
काय नाही काय बोलत का नाही? मग नाव का नाही सांगत मग हा आमची हक्काची जागा आहे.
बाबा
पोलिसांना दाखवा पोलिसांना
थांबा जरा. नाव तर सांगायला पाहिजे ना तुम्ही आले तर
नाव सांगायला पाहिजे, बाकी काय नका बोलू तुम्ही.
साहेब आता त्यांना आयडी दाखवायला सांगा नाही तर आम्ही खरंच त्यांची तक्रार करतो का हा अननोन पर्सन आलाय मग आम-
मला दाखवलेली आयडी मॅडम मला माहिती
आम्हाला दाखवा काय
अरे मग आम्हाला दाखवा ना
आहे
मग आम्हाला
अरे
सरकारी
आम्हाला नाव हवंय ना
असं थोडा मग
सरकारी
आम्हाला दाखवा पाहिजे ना
आमची आमची मालकी
अधिकारी
आम्हाला
हक्काची जागा आहे आम्हाला काय वाटतं आमची मालकी हक्काची जागा आहे.
आम्ही आम्ही विचारू नाही शकत का
साहेब तुमचं नाव इथे दिसतं त्यांचं नाव नको
आता तुमचं नाव आहे तुमचं दिसतो आम्हाला
हा मग
समजायला आम्हाला फक्त नाव पाहिजे आम्हाला
मग त्यांचं ते सांगायला पाहिजे ना त्यांना मला
त्यांनी सांगितलंय मला अधिकारी आहे
अरे मग आम्हाला सांगायला पाहिजे ना आम्हाला सांगा बो- बोले
तुम्हाला सांगू का आम्हाला माहित पाहिजे.
बोल बोल
फोन आले ना फोनवर सांगा ना बोला ना काहीतरी.
बोला.
नाही घातलंय दाखवत सुद्धा नाही, नाव सुद्धा सांगत नाहीयेत हो श्रीराम साहेब आहेत रायगडचे सिनियर आहेत साहेब बोल तू स्पीकरवर बोल बोल.
हा मी बोलतोय मॅडम बोला साहेब.
ते.
साहेब नमस्कार मी योगन उपजिल्हा प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि रवींद्र चव्हाण यांचा मोदी कॉर्डिनेटर बोलतोय. मला मला तुम्हाला सांगायची नव्हती पण साहेब मला एक सांगा आता तिथे पब्लिक इंटरेस्ट मध्ये ते काम करतायत.
हा बोला. ते त्यांच्याशी बोला साहेब ते काय बोलायचं तुम्हाला ना त्यांच्याशी बोला.
ऐका ना
पोलीस संरक्षण मागितलेलं आहे, पोलीस संरक्षण त्याला द्या- दिलेलं आहे.
कोणाशी बोलायचं आहे
ते जे टीएमसीचे अधिकारी आहेत किंवा ते उपजिल्हाधिकारी आहेत त्याच्याशी बोला.
ऐका ना
सहारे सहारे म्हणून साहेब आहेत त्याच्याशी बोला.
ठीक आहे योगी सर त्यांनी आयडी नाही घातल्या ते नाव सांगत नाही. ठीक आहे.
ऐक तर ऐक ना ऐक ना फोन स्पीकरवर ठेव.
बोल. स्पीकरवरच आहे फोन.
आज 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 जे काही पब्लिक हॉलिडे डिक्लेअर झालेला आहे त्यासाठी फक्त पोलिसांची ड्युटी आहे. बाकी जेवढे पण महानगरपालिका असतील कॉर्पोरेशन असतील त्यांना अंडर सेक्रेटरीची ऑर्डर आहे सगळं स्ट्रिक्टली बंद ठेवायचंय. जरा कुठल्या ऑर्डर फॉलो करताय जरा त्यांना विचार.
नाही माहिती त्यांना त्यांना काहीच माहिती नाही.
मॅडम ऐका सांगतो तुम्हाला.
हा.
हा मग एक
बोला.
ही मोजणी होते मोजणी ही भूमीमध्ये कार्यक्रम होते आणि अं, तुम्ही भूसंपादन अधिकारी डेप्युटी कलेक्टर आहे त्यांच्याशी बोलून घ्या.
एक मिनिट थांब थांब ते सांगताय थांब. तुम्ही त्यांचा त्यांचा नंबर दिला मला. मी त्यांना नोटिफिकेशन पाठवलं. तुम्ही म्हणाले त्यांचं उत्तर येईपर्यंत थांबा आम्ही थांबलो.
हा बोल.
ते माझा फोन नाही उचलत आहेत.
मॅडम
ये इथे तल्यावर वाटतं
त्यांना जे मेसेजेस केले त्यांना रिप्लाय देत नाहीये.
तुम्ही ही भू- मोजणी कार्य त्यांच्याकडे होते.
तल्यावर सगळे.
माझ्याशी तुम्ही विचारून घ्या.
नाही नाही तुम्ही मला आधी काय सांगितलं साहेब? मी तुम्हाला नंबर देतो तुम्ही कॉन्टॅक्ट करा रिप्लाय आल्यावर मला सांगा ते रिप्लाय देत आहे
आरे भरताना.
पोलीसवाले आहेत का पोलीसवाले आहेत ना
हम्म.
पोलीस प्रोटेक्शन आहे रे ते त्यांचं काम करतात.
चालू आहे.
ऐक ना ऐक तर ऐक तर
पोलीस हा. बोल.
हम्म हम्म.
जेव्हा जेव्हा अंडर सेक्रेटरी कुठली वायरलेस मेसेज क्रॅश मेसेज फॉरवर्ड करतो तर तो स्टेट पोलीस वायरलेस स्टेशनला पण जातो एस पोलीस स्टेशनला आलेला असेल
हा.
आलेला असेल रेकॉर्डला असेल त्यांच्या बघतो.
त्यामुळे शंभर टक्के असणार
बघते आहे का ते पण काढावं लागेल रेकॉर्डला आहे का ना त्यांच्या वायरलेस मेसेज
रेकॉर्ड काय बारे क्रॅश मेसेज असतो हा. असं काय करते कमिशनर ऑफ पोलीस आपल्या ठाण्यामध्ये येतो ना तिथे तर कॉपी गेली कलेक्टर कलेक्टरला पण कॉपी गेली
नाही. अरे नोटिफिकेशन दाखवून झालं योगी त्यांना वाचायलाच एक तास लागतोय ते नाही रिप्लाय देत आहेत आता.
अरे मी काय सांगतो ऐक ना ऐक ना तिथे कुठला कुठले कलेक्टर कोणाकडे येते काय नाव आहे त्या अधिकाऱ्याचं नाव काय हा पोस्ट काय त्यांची
बोल. सहारे सहारे सहारे. आणि ऐक उपजिल्हाधिकारी का?
उप उपजिल्हाधिकाऱ्याची पोस्ट आहे
उपजिल्हाधिकारी.
डेप्युटी आहेत ना
हा डेप्युटी आहे.
डेप्युटी आहेत का असिस्टंट आहे तिथं
डेप्युटी आहेत. कालच आमची मीटिंग झाली आणि आमची हरकत पण नव्हती.
काय नाव बोलली नाव काय बोलली सहा दोन मिनिटं दे दोन मिनिटं दे.
ऐक सहारे. ऐक ना योगी आमची हरकत नव्हती. हा ठीक आहे.